तुझं नाव सांग मला.
विराज.
पूर्ण नाव सांगायचं.
विराज संतोष कोयताळे.
बर, तू काय आणलंय विक्रीसाठी?
सरबत. सरबत.
बर, त्या सरबताचा फायदा माहिती आहे तुला? बर, मला सांग किती रुपयाला ग्लास विकतोय?
5ला झाला.
बर, आतापर्यंत किती पैसे जमा झालेत? बरेच पैसे जमा झाले. हे काय विकतोय रे तू?
मी मसाला चणा.
हा?
मसाला चणा.
बर, ही किती रुपयाला आहे?
10 रुपये.
तुझं नाव सांग.
विराज मोहन गोडके.
हे या शाळेला आहे का?
हा.
जिल्हा परिषद केंद्र शाळा बोराळे, तालुका मंगळवेढा या ठिकाणी बाल आनंदी मेळावा भरण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या सहशालेय उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त कलागुणांना वाव मिळत आहे. त्याच पद्धतीनं या उपक्रमातून मुलांना व्यवहार ज्ञान आणि नोटांचं ज्ञान, नाणी आणि नफा तोटा, खरेदी विक्री आणि बाजारात आलेल्या ज्येष्ठ नागरिकाबरोबर कशा पद्धतीनं वर्तणूक करावं आणि पैशाचा अपव्यय किंवा नफा तोटा आणि बचतीची सवय मुलांना लागून त्यामध्ये भविष्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीनं व्यवहार ज्ञान कळेल आणि ह्यातून आपल्या भारताचं भविष्य या ठिकाणी विद्यार्थ्यांचं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तयार होईल. आणि मी केंद्रप्रमुख नात्यानं केंद्र या शाळेतील सर्व शिक्षकांना परत एकदा शुभेच्छा देतो.
माझे नाव शंकर राजेंद्र कुमार बनसोडे, इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोराळे मुले. पदार्थाचे नाव खाकरा, मसाला खाकरा सेंटर.
बरं, आता तू सध्या ही जे प्रोडक्ट आणलेलं आहे, हे उत्पादन आणलेलं आहे, ही काय आहे नेमकं, कसं आहे?
खाकरा.
हा, बरं, हे किती रुपयाला आहे?
10 रुपयाला एक प्लेट.
बरं, आतापर्यंत किती गेले त्या?
एक 10-20 गेले.
बर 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 ठीक आहे.
आज दिनांक 22 डिसेंबर 2025, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्रशाळा बोराळे मुले या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मुलांचा आनंदी बाजार व फूड फेस्टिवल हा एक मुलांचा आनंद द्विगुणित करणारा हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. आणि ह्या उपक्रमाअंतर्गत मुले आपल्या घरातूनच विविध प्रकारचे अन्नपदार्थ बनवून आणतात, तसेच भाजीपाला इत्यादी पदार्थ या ठिकाणी विक्रीला ठेवतात आणि इतर विद्यार्थी किंवा शाळेतील पालक किंवा ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक किंवा इतर शाळेतील मुलं या बाजाराला या ठिकाणी उपस्थित राहतात आणि मुलांकडील जो आणलेला साहित्य आहेत, भाजीपाला असेल, खाद्यपदार्थ असेल, ते विकत घेतात आणि मुलांचा आनंद वाढवण्यासाठी या ठिकाणी सहभाग घेतात. आणि मुलांनासुद्धा या उपक्रमातून विविध प्रकारचे हिशोब कसे करायचे, ते बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इत्यादी जी क्रिया आहेत त्याची संकल्पना त्यांच्या मनामध्ये स्पष्ट होते आणि हा उपक्रम अतिशय चांगला असल्याचा प्रत्येक पालकाच्या मनातून किंवा त्यांच्या मनोगतातून या ठिकाणी प्रतिक्रिया उमटलेल्या दिसत आहेत. असाच उपक्रम वेळोवेळी आम्ही घेण्याचा प्रयत्न करू आणि शाळेचं नाव जेवढं मोठं करता येईल किंवा इथं उपक्रमशील शाळा म्हणून ही शाळा कशी नावारूपाला येईल याचा आम्ही अतोनात प्रयत्न करू, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
इथं हा काय चहा गेला काय?
होय.
बर, चहा कसा आहे?
एक नंबर आहे.
बर.
हा.
आणखी काय काय घेतलंय?
आणखीन पावभाजी.
बर, कसं होतं चवीला कसं होता?
एक नंबर.
बर.
भागात टॉप.
या ठिकाणी कोबी मंचुरियन या ठिकाणी खायला लागलो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोराळे मुले या ठिकाणी आनंदी बाजार या ठिकाणी शिक्षकांनी भरवलेला आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी गावचे सहकार्य पण लाभलेलं आहे गावकऱ्यांचं आणि छान अशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. असंच वेगवेगळे कार्यक्रम भरवावे ही विनंती.
बरं, मला सांगा, ही तुम्ही जी खाताय ह्याचं चव कशी आहे?
चव एक नंबर आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी बनवलेली आहे. तर गवळी, ओमकार गवळी या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. चांगल्या पद्धतीने बनवले आहे.
आता ही इडली खायला लागलोय.
बर, कशी आहे चव, कशी आहे याची?
चव एक नंबर आहे.
बरोबर.
होय होय.